लातूर पोलीस अधीक्षक श्री. सोमय मुंडे यांनी अवैध धंद्यावर कार्यवाही करण्याकरिता सूचित केले आहे. त्या अनुषंगाने अपर पोलीस अधीक्षक डॉक्टर अजय देवरे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक संजीवन मिरकले यांचे नेतृत्वात स्थानिक गुन्हे शाखेचे पथकाला दि. डिसेंबर अठरा ते डिसेंबर एकोणीस रोजी मध्यरात्री पथकाला मिळालेल्या माहितीवरून आष्टामोड परिसरात चंदनाच्या लाकडाची अवैध वाहतूक करणाऱ्या लहान टेम्पोला पकडण्यात आले. सदरच्या लेलँड कंपनीच्या दोस्त टेम्पच्या संरचनेत फेरबदल करून एक गोपनीय कप्पा तयार करून त्यामध्ये प्रतिबंधित व संरक्षित चंदन वृक्षाची लाकूड चोरी करून चोरटी विक्री करण्यासाठी घेऊन असताना सदर पथकाने सापळा लावून सदरचा लेलँड कंपनीचा दोस्त टेम्प क्रमांक एम एच चव्वेचाळीस यू तेहतीसशे सहाची पाहणी केली असता त्यामधील गोपनीय कप्प्यामध्ये वृक्षतोड करण्यासाठी प्रतिबंधित व संरक्षित चंदनाची साल काढून तसलेला चंदनाचा गाभा व लाकडे मिळून आली. सदरचे वाहन चालविणारे चालक व मालक हे अंधाराचा फायदा घेऊन पसार झाले असून नमूद आरोपींना निष्पन्न करून त्यांना ताब्यात घेण्यासाठी पथके रवाना करण्यात आली आहेत. पळून गेलेल्या आरोपीच्या ताब्यातील वाहनांमधून अडुसष्ट किलो चंदन, लेलँड कंपनीचे दोस्त नावाचे टेम्प असा एकूण अकरा लाख बावीस हजार आठशे रुपयेचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. पोलीस ठाणे चाकूर येथे नमूद आरोपी विरुद्ध कलम एक्केचाळीस, बेचाळीस भारतीय वन अधिनियम एकोणीसशे सत्तावीस व शून्य चार महाराष्ट्र वृक्षतोड अधिनियम तीनशे तीन दोन तीन पाच भारतीय न्याय संहिताप्रमाणे आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कारवाई वरिष्ठांचे मार्गदर्शनात स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक संजीवन मिरकले यांचे मार्गदर्शनात सहाय्यक पोलीस निरीक्षक विश्वंभर पल्लेवाड यांचे नेतृत्वात पोलीस अंमलदार चंद्रकांत डांगे, रामरी भोसले, युवराज गिरी, अर्जुन राजपूत, सिद्धेश्वर मदने, गोविंद भोसले यांनी केली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.